नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke रेसिपीत आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याला छान असं उपवासाचा फराळ बनवायचा आहे. महाशिवरात्री निमित्त आपल्याला आज अगदी गोड अशी आपल्याला बर्फी बनवायची आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण बनवूया. तर हे बघा, मार्केटमधून छान असे आपल्याला कौट घेऊन यायचे. इथं मी तीन कौट घेतले आणि गूळ घ्यायचा आहे. तर आता हे कौट आपण फोडून घ्यायचे. हे बघा, असे आपल्याला सर्व कौट फोडून घ्यायचे. सगळे कौट मी फोडून घेतले. आता एका चमच्याने आपल्याला व्यवस्थित हा आतला गर काढून घ्यायचा आहे. खायला जितकं आंबट असतं ना कौट, गूळ घातल्यानंतर तितकंच चविष्ट लागतं. तर अतिशय चविष्ट अशी बर्फी तयार होते याची. तर हे बघा, अगदी व्यवस्थित कौटमधून काढून घेतलंय मिश्रण. तर आता काय करायचंय, अशा काड्या असतात ना मध्ये मध्ये काढून घ्यायच्या आहे. हे काय होतं ना, खाताना आपल्या दाताखाली येत नाही, व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित साफ करून घेतलंय. तर आता काय करायचंय, अशी एक गाळण घ्यायची आपल्याला, ह्या पद्धतीची, थोडी मोठ्या होलांची घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता आपण जसं पुरण गाळून घेतो ना, अगदी तसंच आपल्याला गाळून घ्यायचंय. ही जी बी असते ना, तर बी आपल्याला घ्यायची नाही, बी काढून टाकायची, म्हणून असं गाळणीने गाळून घ्यायचंय आपल्याला. तर अगदी व्यवस्थित हे बघा, बी वरची वर काढून घेतली आपण.
अगदी आपण पुरण जसं तयार करतो ना अगदी त्याप्रमाणे व्यवस्थित आपण गाळून घेतलंय. तर आता आपण पाक तयार करू. तर आता इथं एक चमचा तूप घालायचे, जास्त नाही, फक्त इथं एक चमचा तूप घालायचे, साजूक तूप. गूळ घालायचा आहे. तर अर्धी वाटी मी इथं गूळ घेतलाय, तर बरोबर अर्धी वाटी आपलं कवटाचं मिश्रण आहे. व्यवस्थित आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे गूळ. तर अगदी थोडंसं इथं पाणी घातलंय मी, एकच चमचा पाणी घालायचंय, जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बी काढून घ्यायची आपल्याला, बी तशीच ठेवायची नाही. जसं मी गाळणीने गाळून घेतलं ना अगदी त्याप्रमाणे, कारण काय होतं का बीमुळं कडवटपणा येतो, खाताने आपल्याला कडवटपणा जाणवतो, तर बी काढून घ्यायची. तर गूळ आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, पाक वगैरे काही तयार करायचा नाहीये. तर हे बघा गूळ व्यवस्थित मेल्ट झालाय, बबल्स आले. आता काय करायचंय आपल्याला लगेच जे कवटाचं मिश्रण आहे ना ते घालायचंय. गॅस बंद करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर अगदी व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता गॅस पुन्हा चालू करायचा आपल्याला आणि मंद आचेवर व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचंय. हे बघा अगदी छान असं बर्फीसाठी मिश्रण तयार झालंय. तर आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. कलर हे अगदी छान आलाय. तर आता लगेचच काढून घेऊ आपण. तर आता काय करायचंय, असे एक प्लेट घ्यायची आपल्याला आणि थोडंसं तूप लावून घ्यायचंय.
तर हे बघा, इथं व्यवस्थित तूप लावून घेतलंय. आता आपण जे मिश्रण केलंय ना ते काढून घ्यायचंय. तर आता पसरून घ्यायचंय आपल्याला असं. आणि महाशिवरात्रीचा उपवास म्हटलं ना तर अगदी आवडीने आणि अगदी महत्त्वाचं आहे हे फळ. तर गूळ आणि कौठ हे अगदी आवडीनं खातात सर्वजण आणि अतिशय महत्त्व आहे या फळाचं. तर असं व्यवस्थित पसरून घ्यायचंय ताटामध्ये. आणि आता आपल्याला एक तासासाठी साईडला ठेवायचे सेट होण्यासाठी. एक तासानंतर आपण व्यवस्थित त्याच्या वड्या पाडून घेऊ. तर अगदी व्यवस्थित सेट झाले. तर आता आपण वड्या तयार करून चाकू घ्यायचा आहे आणि अगदी हळूच असं आपल्याला कट करायचं आहे. तुम्ही डिझाईनमध्ये पण कापू शकता. अगदी सहज वड्या कट होतात. तर साईडनी असं कट करून घ्यायचंय आणि अगदी अलगद आणि अगदी सोपी रेसिपी आहे आणि स्पेशली उपवासासाठी तर अतिशय छान आहे. तर व्यवस्थित काजूचे असे तुकडे ठेवायचे आपल्याला, थोडीशी हलक्या हाताने मध्ये अशी दाबून द्यायचे. तर आता एका प्लेटमध्ये आपण व्यवस्थित काढून घेऊया. तर अगदी परफेक्ट अशी आपली उपवासाची वडी तयार झाली आहे. तर अगदी छान अशी आपली आणि गोड अशी कौठ आणि गुळाची बर्फी तयार झाली आहे. तर ह्या पद्धतीने घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अतिशय छान अशी आपली बर्फी तयार झाली आहे महाशिवरात्रीच्या निमित्ताने. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.